किती छान उडताय बघा. क्या बात आहे. बघा, हे मोर उडताना बघितलं कधी तुम्ही? खामखेडा परिसर आहे हा, अतिशय सुंदर. बघा हे सगळे मोर पहा. आहा, क्या बात. एकत्र इथे 5-7 मोर आहे बघा. वा वा वा, नजर तृप्त झाली. <laughs> हे मोर आहेत एकदम छान. तर आपण थोडंसं त्यांच्या जवळ गेलो तर बघा ते पुन्हा हे होतील. जवळ जायचं नाही पण तरी पण बघा. दिसलं का तुम्हाला सगळ्यांना मोर? छान मोर आहे. अतिशय सुंदर बघा या ठिकाणी मोर आहे, तुम्हाला दिसतंय बघा, चाललंय बघा ते. हे बघा इतके सगळे मोर आहेत, ते चालले आता झूम करून दिसणार नाही चांगले. हे बघा, कू, कू. आवाज दिला तर रिप्लाय बघूया. चंगड्या बोले कू. <laughs>